लग्नानंतर होईलच प्रेम या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की काव्या ही पार्थसाठी त्याची आवडीची कॉफी बनवून घेते. तेव्हा काव्या बोलते, ही घ्या तुमची सिनेमन कॉफी, कशी वाटते? तेव्हा पार्थ बोलतो, मी एवढी खराब कॉफी आजपर्यंत माझ्या जीवनात कधी प्यायलो नव्हतो. दुसरीकडे पाहायला मिळतं की नंदिनी ही पेपर वाचत असते, त्यामध्ये एक पॅम्पलेट आलेलं असतं आनंद निवासचं. तेव्हा ती जीवाला बोलते, आज मी पेपर वाचत होते, त्यामध्ये आनंद निवासचं ऑप्शनचं पॅम्पलेट आलं होतं. तेव्हा जीवा बोलतो, ह्या कागदाच्या तुकड्यामध्ये एवढी ताकद नाही. त्यावर नंदिनी बोलते की म्हणजे ऑप्शन होणार होतं ते तुम्हाला अगोदरपासूनच माहीत होतं. पुढे पाहायला मिळेल की आनंद निवासमध्ये नंदिनी ही ऑप्शनमध्ये नक्की काय होणार, तर पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.